उतेखोल केंद्राच्या समूह नृत्य स्पर्धा उत्साहात संपन्न. अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिनानिमित्त केंद्र उतेखोल, चारिझन फाउंडेशन माणगाव, नागरिक सेवा फाउंडेशन माणगाव यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 26 जानेवारी रोजी कुणबी भवन या ठिकाणी उतेखोल केंद्राच्या समूह नृत्य स्पर्धा अत्यंत उत्साहात संपन्न झाल्या. या स्पर्धा केंद्रप्रमुख शंकर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आल्या होत्या. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचे केंद्रप्रमुख शंकर शिंदे यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन माणगाव नगर पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी श्री कांबळे यांच्या हस्ते व पंचायत समितीच्या गटशिक्षणाधिकारी सुरेखा तांबट यांच्या अध्यक्षतेखाली तसेच माणगाव नगरीच्या नगराध्यक्षा शर्मिला सुर्वे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या समूह नृत्य स्पर्धेत उतेखोल केंद्रातील विविध शाळांनी सहभाग घेतला होता. यावेळी विद्यार्थ्यांनी समूह नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. सहभागी शाळांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमास तरुण उद्योजक नितीन बामुगडे, सामाजिक कार्यकर्ते तथा उद्योजक विजय शेठ मेथा, चारिझन फाउंडेशनचे अध्यक्ष निर्मल सिंग रंधावा, माणगाव विभाग कॉलेजचे प्राचार्य विवेक ढेपे, पदवीधर शिक्षिका विनया जाधव, फाउंडेशनचे उपाध्यक्ष सतीश काळे, माणगाव नागरिक सेवा फाउंडेशनचे सल्लागार बालचंद्र खाडे, रत्नदीप आंबरे, ज्येष्ठ पत्रकार प्रभाकर मसुरे, चारिझन फाउंडेशनचे क्वालिटी हेड सचिन वाघ, फाउंडेशनचे मार्केटिंग हेड राकेश पडवल, चारिझेन फाउंडेशनचे किशोर झेमसे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. शिक्षक वर्ग, पालकवृंद, विद्यार्थी तसेच रसिक प्रेक्षक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेचे परीक्षण प्राध्यापक प्रणय इंगळे व अजित शेडगे यांनी केले. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये अमृत महोत्सव प्रजासत्ताक दिनानिमित्त उतेखोल केंद्राच्या नृत्य स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक रायगड जिल्हा परिषद शाळा उतेखोल, द्वितीय क्रमांक रायगड जिल्हा परिषद शाळा उतेखोलवाडी, तृतीय क्रमांक रायगड जिल्हा परिषद शाळा नानोरे यांनी अनुक्रमे पारितोषिके प्राप्त केली. विजयी व सहभागी स्पर्धक शाळा, शिक्षक, मुख्याध्यापक, पालक यांचे मान्यवरांनी अभिनंदन केले.